आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आचार्य विनोबा भावे विद्यालयाचा 10वी बोर्डाचा 94% 73 गुण निकाल. आचार्य विनोबा भावे माध्यमिक विद्यालय, निडेबनवेस, आझादनगर, जळकोट रोड, उदगीर येथे असलेल्या शाळेचा निकाल 94% 73 गुण इतका लागला असून प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी शाळेने यशाची उज्ज्वल परंपरा कायम राखली आहे. आचार्य विनोबा भावे विद्यार्थी वसतिगृहात व प्रियदर्शनी इंदिरा माता विद्यार्थिनी मुलींच्या वसतिगृहात राहून विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले आहे. लातूर जिल्ह्यातील व परिसरातील आणि खेड्यापाड्यातून, तांड्या वस्तीतून गोरगरीब मुले या शासनमान्य संस्थेमार्फत चालणाऱ्या शाळेत शिक्षण घेतात. यावर्षी प्रथम श्रेणीत 8 विद्यार्थी व द्वितीय श्रेणीत 10 विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून इतर विद्यार्थीही उत्तीर्ण झाले आहेत. गोरगरीब होतकरू विद्यार्थ्यांनी या संस्थेमार्फत चालणाऱ्या शासनमान्य विनाशुल्क मोफत वसतिगृहात प्रवेश घ्यावा, असे आवाहन संस्थेच्या वतीने करण्यात आले आहे. यशस्वी विद्यार्थ्यांचे व शिक्षकांचे संस्थेचे संस्थापक सचिव मधुकरराव एकुरकेकर, शाळेचे मुख्याध्यापक पाथरे SN यांनी अभिनंदन केले.